घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार, महाराष्ट्राचा हुंकार थरथरे दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी.
शिंदखेडा मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी आणि माझ्या भावा बहिणींनो, आपल्याला संदीप बेडसेंचा आदरपूर्वक नमस्कार. आज मी या माध्यमातून आपल्यासमोर येण्याचे काही कारणे आहेत. खरे तर मतदारसंघात माझा संपर्क आणि सगळ्यांच्या भेटीगाठी सुरूच आहेत, परंतु माझे राजकीय विरोधक आणि माझ्यावर अतिप्रेम करणाऱ्यांनी वेड्या वाकड्या वावड्या उठवणे सुरू ठेवले आहे. म्हणून मी आज आपल्यासमोर नम्र निवेदन करतो आहे. दोन हजार चौदाच्या आधीपासून या मतदारसंघाशी माझा थेट संपर्क आहे. आपण केलेल्या कामामुळेच सन दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक या आपल्या शिंदखेडा मतदारसंघातून लढलो. खरे तर तेव्हा देशभर प्रचंड मोदी लाट होती. अशाही वातावरणात तुम्ही साऱ्यांनी मला तब्बल बावन्न हजार मते दिलीत आणि भाजपाच्या विरोधात माझा पराभव झाला. मी थांबलो नाही, काम करत राहिलो. कामाची पावती म्हणून पक्षश्रेष्ठींनी माझ्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या धुळे जिल्हा ग्रामीण अध्यक्षाची जबाबदारी सोपवली. साडेतीन वर्ष अध्यक्ष राहिलो, तरी कार्यकर्त्यासारखा झटत राहिलो, काम करत राहिलो. त्यामुळे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आदरणीय श्री शरदचंद्र पवार साहेबांनी विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लढण्याचा आदेश दिला. माझ्यासारख्या शिक्षकाच्या मुलाला शिक्षक मतदारसंघातून आमदार होण्याची संधी मिळत असल्याचे बघून मी झपाटून गेलो. पाच जिल्ह्यांचा हा मोठा मतदारसंघ पिंजून काढला, परंतु तेव्हाही धनशक्तीपुढे माझा अवघ्या पाच हजार नऊशे मतांनी पराभव झाला. पाठोपाठ दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर पुन्हा विधानसभेची उमेदवारी दिली आणि मी या शिंदखेडा मतदारसंघातून तुमच्या साऱ्यांच्या जीवावरती लढलो. तुम्ही माझ्या ओंजळीत तब्बल बहात्तर हजार मते टाकलीत. त्याही वेळेस माझा पराभव झाला. त्याचे शल्य जसे तुमच्या मनात आहे तसे माझ्याही मनात आहे. एक दोन नव्हे तर तीन तीन निवडणुका हिमतीने लढून निसटत्या फरकाने झालेला पराभव जिव्हारी लागणार होता. शिवाय प्रचंड आर्थिक संकट होते. अशा परिस्थितीत माझ्या जागेवर दुसरा कोणीही असता तरी तो खचून गेला असता. छोट्या छोट्या कर्जासाठी लोक आत्महत्या करतात, आपण बघतो, परंतु मी आत्महत्या केली नाही, कारण मला लढायचं शिकवले, रडायचं नाही. मग विरोधक म्हणतात मी विकला गेलोय. अरे जो व्यक्ती तीन तीन निवडणूक लढतो डोक्यावर कर्जाचा डोंगर असताना जनमानसाच्या सेवेत राहतो, तो एक दोन कोटींना कसा विकला जाणार? तसे झाले असते तर मी तुमच्यासमोर पुन्हा तोंड दाखवण्याच्या लायकीचा राहिलो नसतो. दोन हजार एकोणीसची निवडणूक हरल्यानंतर दोन हजार वीसमध्ये आलेल्या कोरोनासारख्या महाभयंकर संकटात मी मतदारसंघातील माणसांच्या सोबत त्यांना वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची आणि परिवाराची पर्वा न करता राबत होतो. मग गावागावात अन्नधान्य वाटप असो, रुग्णांना नेण्यासाठी ॲम्ब्युलन्सची सुविधा असो की औषधे आणि रेमडेसिवीर सारखे इंजेक्शन उपलब्ध करून देणे असो, त्यावेळी ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मिळत नव्हते, तरी मी तब्बल वीस ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आपल्या या मतदारसंघात उपलब्ध करून दिलेत. प्रत्येक आरोग्य केंद्रांना वाफ घेण्याचे मशीन वाटलेत. माझ्या भगिनी आशा सेविका ज्या गावोगावी फिरून सेवा देत होत्या त्यांना सर्वांना मास्क आणि सॅनिटायझर उपलब्ध करून दिले. कोणी मला कोरोना योद्धा म्हणावा म्हणून नाही, तर माझ्या मतदारसंघातील माझा माणूस जगला पाहिजे हीच यामागील प्रामाणिक धडपड होती. तरी विरोधक म्हणतात संदीप बेडसे निवडणुकीपुरताच येतो, मतदारसंघात राहत नाही. विशेष म्हणजे असे म्हणणारे त्यावेळी कोरोनाला घाबरून घरात होते, माणसात मिसळले त्यांना धोक्याचे वाटे, तेव्हा हा संदीप बेडसे तुमच्यासाठी कोरोनाला चॅलेंज देत रस्त्यावर उतरून झटत होता. या मतदारसंघात सातत्याने काम करताना अनेक कामे आपण केलीत, परंतु बॅनरबाजी करून ज्या त्याचा कधीही गाजावाजा केला नाही. जे स्थानिक आमदाराला जमले नाही अशीही कामे आपण केलीत. या मतदारसंघातील खूप वर्ष प्रलंबित असलेल्या शहाऐंशी गाव पाणीपुरवठा योजनेसाठी मी तब्बल तीनशे चार कोटी रुपये मंजूर करून आणले. त्यासाठी पाठपुरावा मी केला, त्याचे पत्रव्यवहार माझ्याकडे आहेत. परंतु मार्च दोन हजार बावीस मध्ये मी या योजनेला प्रशासकीय मान्यता आणि तांत्रिक मान्यता मिळवल्यानंतर वर्क ऑर्डर निघणार होती, त्याचवेळी महाविकास आघाडीचे सरकार पडले आणि तीस जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे यांचे सरकार स्थापन झाले. त्यानंतर वर्क ऑर्डर निघाली आणि आपल्या विरोधकांनी याच योजनेचा मोठा गाजावाजा करीत श्रेय लाटले. तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने तापी नदीवरील बावीस उपसा सिंचन योजनांसाठी एकशे पंधरा कोटी रुपये मंजूर केले. यात नंदुरबार जिल्ह्यातील चौदा आणि शिंदखेडा मतदारसंघातील आठ योजनांचा समावेश आहे. तापी नदीकाठावरील तब्बल बावीस गावांना या योजनांचा लाभ होणार आहे. सांगायला आपल्याला आनंद होतोय की आठ योजनांपैकी चार योजनांचे काम नव्वद टक्के पूर्ण झाले व या दिवाळीपर्यंत चार उपसा सिंचन योजनांचे पाणी शेतकरी बांधवांच्या बांधापर्यंत येणार असून त्यामुळे पंधरा हजार एकर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. याशिवाय तेहतीस गावांसाठीच्या पाणी पुरवठा योजनांच्या दुरुस्तीच्या कामासाठी साधारण पंचेचाळीस ते पन्नास कोटी मी मंजूर करून आणले.
तब्बल पंचवीस कोटी रुपये पाणंद रस्त्याचे साठी मी मंजूर करून आणलेत. हे सगळं सांगण्यामागील कारण एवढेच की संदीप बेडसेने काय केले म्हणणाऱ्यांना कळले पाहिजे. दोन हजार एकोणीसची निवडणूक हरल्यानंतर देखील या मतदारसंघातील प्रत्येक निवडणुकीत, मग ती ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद पंचायत समितीची पोटनिवडणूक असो, मार्केटची निवडणूक असो की नुकतीच पार पडलेली लोकसभेची निवडणूक असो, मी पूर्ण महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना फुल ना फुलाची पाकळी देऊन बळ देण्याचे काम केले. सोबत राहिलो, सोबत फिरलो. माझी पत्नी व दोघी मुली शिक्षणासाठी मुंबईत असल्या तरी त्यांच्यापेक्षा जास्त वेळ मी मतदारसंघासाठी व समाज कल्याणासाठी दिलाय आणि देतोय. दोन हजार एकोणीसची निवडणूक हारल्यानंतर मी धुळ्यातील घर सोडून शिंदखेड्यात राहतोय. संकटे कोणावर येत नाहीत. मी पण माणूस आहे. माझ्यावरही मोठे आर्थिक संकट आले, त्यात मी बेचैन झालो, काहीसा हतबल झालो, पण हिंमत खचू दिली नाही, पळून गेलो नाही, हात वर करून मी डिफॉल्टर झालो नाही, सगळ्यांच्या संपर्कात राहिलो. मात्र माझ्या संकटाचेही विरोधकांनी भांडवल केले. माझ्याबद्दल अत्यंत घाण अफवा पसरवल्यात. मला सामाजिक आणि राजकीय जीवनातून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला गेला. मला प्रचंड वेदना झाल्या. आजही त्या वेदना माझ्या हृदयात कायम आहेत. परंतु परमेश्वर कृपेने आणि तुमच्या साऱ्यांच्या आशीर्वादाने मी या आर्थिक संकटातून सावरलो. ज्याचे त्याचे पैसे बोलावून बोलावून मी परत केलेत. कुणाचाही एक पैसा बुडवला नाही, कारण माझी नियत साफ आहे, भावना प्रामाणिक आहेत. मला या मतदारसंघाचा विकास करायचा आहे. माझा या मतदारसंघातील शेतकरी राजा, बेरोजगार युवक युवती, शेतमजूर, गोरगरिबांचे प्रश्न सोडवायचे. मला तुमच्यात राहायचे. मी वचन देतो, मी मरेपर्यंत शिंदखेड्यातच राहणार आहे. माझा अंत याच मतदारसंघात होईल. माझी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा हात जोडून एवढीच विनंती आहे, विरोधक माझ्याबद्दल करत असलेल्या टीकेला, अफवांना तुम्ही बळी पडू नका. यापूर्वी मला जसे प्रेम आपण दिले, आपुलकी दिली, तसेच यापुढेही हवे आहे. तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून मला आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद हवे आहेत. काही चुकलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. लवकरच आपल्या गावात आपल्याला भेटायला मिळतो. नमस्कार. आपणा सर्वांना पुन्हा एकदा आदरपूर्वक नमस्कार करून मी आपली सगळ्यांची आज्ञा घेतो. आपला सर्वांचा आज्ञाधारक संदीप बेडसे.
घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.